All India Muslim Personal Law बोर्डाचे प्रवक्ते सज्जाद नोमानी यांनी राज्य आणि केंद्रातील सरकारवर निशाणा साधल्यानंतर आता भाजपनं या संदर्भामध्ये आक्रमक पवित्रा स्वीकारला आहे. हिंदू मतांच्या एकत्रीकरणासाठी पंतप्रधान narendra modi, गृहमंत्री अमित शहा, योगी आदित्यनाथ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपच्या बड्या आणि महत्त्वाच्या नेत्यांनी बटेंगे तो कटेंगेचा नारा देत या विरोधामध्ये मोर्चा उघडलाय. त्यातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरच्या माध्यमातून यही समय है, यही समय है, सोए हुए को जगाने का अशी पोस्ट केल्याने भाजप याबाबत कोणती मोठी भूमिका घेणार का याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. फडणवीस यांनी पुण्यातल्या जाहीर सभेमध्ये मौलानांची एक ऑडिओ क्लिप ऐकवली. या ऑडिओ क्लिपद्वारे त्यांनी वोट जिहादच्या मुद्द्याकडे लक्ष वेधलं. तसंच निवडणुकीत वोट जिहाद होणार असेल तर हे धर्मयुद्ध आहे असा इशारा सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी दिला. लोकसभा निवडणुकीत भाजपला साथ दिलेल्यांचे सोशल बॉयकॉट करा असे आवाहन मौलाना सज्जाद नोमानी यांनी केलं होतं. नोमानींच्या ह्याच व्हिडिओवरून आता भाजपचे नेते किरीट सोमय्यांकडून निवडणूक आयोगाला पत्र लिहून मौलाना सज्जाद नोमानींवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. खडकवासलामधल्या सभेत फडणवीसांनीही नोमानींची ऑडिओ क्लिप ऐकवली होती. आता फडणवीसांनीही आज सकाळी ट्विट करत झोपलेल्यांना जागं करा असं आवाहन केलं आहे. मौलाना सज्जाद नोमानी यांचा एक व्हिडिओ भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी समोर आणला. लोकसभा निवडणुकीत भाजपला साथ दिलेल्यांचे सोशल बॉयकॉट करा असं आवाहन या व्हिडिओद्वारे नोमानी करत असल्याचं पाहायला मिळतंय. याच व्हिडिओवरून किरीट सोमय्यांनी नोमानींवर वोट जिहादचा आरोप केला. सोमय्यांनी या संदर्भात निवडणूक आयोगाला पत्र लिहित त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सज्जाद नोमानीच्या या क्लिपनंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चांगलीच गरमागरमी सुरू झाली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडिया अकाउंटवरून झोपलेल्यांना जागा करण्याचं आवाहन केलं. यही समय है, यही समय है, सोए हुए को जगाने का असं म्हणत फडणवीसांनी ट्विट केलंय. आज सकाळी 10:30 वाजता ते नेमकी कोणती भूमिका स्पष्ट करणार, झोपलेल्यांची झोप कशी उडवणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे.